नमस्कार, मी दीप्ती पाटील आणि तुम्ही पाहत आहात APH times. देशात सहकारी क्षेत्राच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्माण करण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत पंतप्रधानांनी भारतात सहकारी तत्वावर नवीन टॅक्सी सेवा सुरू करण्याची घोषणा केली आहे. या निर्णयामुळे टॅक्सी चालकांना आर्थिक स्थैर्य मिळेल आणि प्रवाशांसाठी अधिक सुरक्षित व परवडणारी सेवा उपलब्ध होणार आहे. ही टॅक्सी सेवा संपूर्णपणे सहकारी संस्थांच्या माध्यमातून चालवली जाणार आहे, जिथे टॅक्सी चालक स्वतःच भागीदार असतील. यामुळे चालकाशी अन्यायकारक कमिशन प्रणालीला आळा बसणार असून त्यांना अधिक स्थिर आणि पारदर्शक उत्पन्न मिळण्याची संधी मिळेल. याशिवाय ही सेवा प्रवाशांसाठीही अधिक भरवशाची आणि सोयीस्कर ठरेल. सहकारी तत्वामुळे चालकांना संपूर्ण नफा मिळू शकेल आणि मध्यस्थ कंपन्यांचा हस्तक्षेप कमी होईल. प्रवाशांच्या तुलनेने कमी दरात प्रवास करता येईल. या उपक्रमामुळे लाखो नवीन रोजगार निर्माण होतील. OLA Uber सारख्या व्यावसायिक कंपन्या मोठ्या शहरांपुरत्या मर्यादित असतात, पण ही सेवा छोट्या गावांमध्येही सुरू केली जाऊ शकते. सहकारी तत्वामुळे चालकांना विमा, निवृत्ती वेतन आणि अन्य सामाजिक सुरक्षा योजनांचा लाभ मिळू शकेल. सरकार या योजनांसाठी सहकारी संस्था, स्थानिक प्रशासन आणि टॅक्सी संघटनांच्या सहकार्याने नियोजन करत आहे. लवकरच यासाठी नियमावली जाहीर केली जाणार आहे. पंतप्रधान म्हणाले, ही योजना केवळ आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरणार नाही, तर प्रवाशांसाठी अधिक सुरक्षित आणि भरवशाची सेवा निर्माण करेल. सहकार क्षेत्राच्या मदतीने देशातील लहान व्यवसायांना संधी उपलब्ध करून देणे हे आमचे ध्येय आहे. सरकारच्या या उपक्रमाला यश मिळेल तर भविष्यात इतर वाहतूक सेवा देशातील सहकारी तत्वावर आणण्याची शक्यता आहे. अशाच अपडेटसाठी पाहत रहा APH times. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.